गणेशोत्सवाच्या काल सहाव्या दिवशी सोमवारी घरोघरी पारंपरिक जल्लोषात गौरी शंकर पूजनाचा सोहळा पार पडला. महिलांच्या हळदी कुंकूसह पारंपरिक नैवेद्य, झिम्मा फुगडीचा उत्साह आणि आकर्षक आरास यांनी घरोघर मंगलमय वातावरणानं उजळून निघाले.
गणेशोत्सवाच्या काल सहाव्या दिवशी सोमवारी घरोघरी पारंपरिक जल्लोषात गौरीशंकर पूजनाचा सोहळा पार पडला. महिलांच्या हळदी कुंकवासह पारंपरिक नैवेद्य, झिम्मा फुगडीचा उत्साह आणि आकर्षक आरास यांनी प्रत्येक घर मंगलमय वातावरणानं उजळून निघालं होतं. लेकी सुनांची मायमाऊली म्हणून गौराईचं माहेरपण मोठ्या भक्तिभावानं साजरं करण्यात आलं. सकाळी लाडू, करंजी, शेव, चकली यांचा नैवेद्य तर संध्याकाळी पुरणपोळी, भाज्या, पंचामृत व कटाची आमटी अशा पारंपरिक जेवणाचा नैवेद्य गौराईला दाखवण्यात आला. महिलांनी झिम्मा फुगडीसह उखाणे आणि पारंपरिक गीतं म्हणत रात्रभर जागरण केलं. 7 दिवसांच्या पाहुणचारानंतर आज मंगळवारी घरगुती गणपती गौरीशंकर विसर्जन करण्यात येत आहे. यावेळी सर्व भाविक मोठ्या भक्तिभावानं आणि जड अंतःकरणानं आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताचं चित्र दिसून येत आहे.